श्री स्वामी समर्थ. एवढं व्रत उपवास केलं, एवढं भक्ती केली, एवढी साधना केली, एवढं देवधर्म करून देखील समस्या जीवनातून संपण्याचं नाव घेत नाही. एक समस्या संपली की दुसरी समस्या जीवनात हजरच असते. अशा समस्येमध्ये असलेला व्यक्ती आपल्या समस्येवरती काहीतरी सोल्युशन भेटेल, मार्ग भेटेल, काहीतरी उपाय भेटेल म्हणून इतरत्र शोधत राहतो आणि शोधत शोधत रस्ता भरकटून जातो. अशा परिस्थितीमध्ये अडकलेल्या लोकांना मार्ग दाखवण्याचा निमित्त करून, त्यांना काहीतरी उपाय सांगण्याचा निमित्त करून, त्यांना आधार देण्याचा प्रयत्न करून त्यांची आर्थिक फसवणूक केली जाते, त्यांची आर्थिक शोषण केलं जातं आणि त्यांच्यासोबत धोकाधडी होते. पण त्याच्यातून त्यांना काही मार्ग तर मिळत नाही, उपाय तर मिळत नाही, सोल्युशन तर मिळतच नाही. शेवटी ते तिथून हताश निराश होऊन खचून जातात. अशा प्रकारे खचून गेलेल्या माणसाची देवावरची श्रद्धा ही डळमळू लागते. तुम्हीही जर या परिस्थितीतून जात असाल आणि या सर्व गोष्टी अनुभवत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे आणि तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. संकटात अडकलेल्या, अडचणीत अडकलेल्या आणि समस्येत अडकलेल्या त्या माणसांचा बाहेर गैरफायदा घेतला जातो. त्यांच्या आस्थेचा, त्यांच्या श्रद्धेचा आणि त्यांच्या भावनेचा धंदा मांडला जातो. भयंकर पद्धतीने आर्थिक पिळवणूक केली जाते, भावनिक पिळवणूक केली जाते आणि मानसिक पिळवणूक केली जाते आणि त्यांच्याकडून भरपूर पैसा उकळला जातो. आणि या गोष्टी बाहेर सर्वत्र सर्रास चालू आहेत. तर आज आपलाही स्वामी परिवार मोठा होत चाललेला आहे. तर असे धूर्त लोक, पाखंडी लोक आपल्याही परिवारामध्ये घुसण्याची शक्यता आहे. स्वामींनी आपल्याला शुद्ध भक्ती आणि शुद्ध अध्यात्म शिकवलेलं आहे. पाखंड आणि अंधश्रद्धा या गोष्टीला आपल्या स्वामी परिवारामध्ये जागाच नाही आणि या सर्व गोष्टी स्वामी परिवारामध्ये घुसू नये आणि आपले कुठलेही स्वामी भक्त या गोष्टींना बळी पडू नये म्हणून आपण आपल्या चॅनलवरती स्वामी मी काय करू हा भक्तांच्या प्रश्न उत्तरावर आधारित स्वामी मी काय करू हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. या उपक्रमामध्ये तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या नोकरीच्या समस्या असू द्या, आर्थिक समस्या असू द्या, पारिवारिक समस्या असू द्या, तुमच्या कुठल्याही समस्या असू द्या, त्या सर्व समस्येचं उत्तर तुम्हाला इथं भेटणार आहे. तुम्हाला एकही रुपये खर्च करण्याची गरज नाही. तुम्हाला आपल्या स्वामींचा मार्ग सोडून कुठेही इतरत्र भटकण्याची गरज नाही आणि तुम्हाला तुमची समस्या संपवण्यासाठी इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही आणि कोणाकडेही जाण्याची गरज नाही. आणि घर बसल्या तुम्ही हे सर्व उपाय करू शकणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या सर्व समस्येचं समाधान इथं भेटणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलवरती स्वामी मी काय करू या सिरीजचे आठ भाग अपलोड झालेले आहेत, तर ते तुम्हाला धैर्यपूर्वक व्यवस्थित रीतीने पाहायचं. त्यानंतर जर तुमच्या जीवनामध्ये काही समस्या असतील, संकट असतील किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवायचं आहे. पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमचा प्रश्न घेतला जाईल आणि तुमच्या प्रश्नाचं शास्त्रोक्त वैदिक उपायासह उत्तर दिलं जाईल. ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटेल त्यावेळेस तुम्हाला ते उपाय शांततेने करत राहायचे, संयमाने करत राहायचंय. तुमचे सर्व प्रश्न दूर होते, तुमच्या सर्व समस्या समूळ नष्ट होऊन जाते. तर आताच आपल्या चॅनलवरती स्वामी मी काय करू या सिरीजचे जे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ते सर्व तुम्ही बघून घ्या आणि नवीन दोन दिवसानंतर जे व्हिडिओ येणार आहेत तेही व्हिडिओ पाहत राहा. आपल्या ज्ञानामध्ये भर टाकणं किंवा आपल्या माहितीमध्ये भर टाकणं ही गोष्ट काही चुकीची नाही. ती आज आपल्या कामाला येऊ शकत नसेल तर हरकत नाही, पण उद्या जर काय आपल्याला त्या अडचणी आल्या तर तिथं आपण त्याचा उपयोग करू शकतो. तुमच्या जीवनामध्ये जर काही समस्या असतील, तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवू शकता. स्वामी मी काय करू या सिरीजमध्ये तुमच्या सर्वांच्या प्रश्नाचं स्वागत आहे. तुमचे प्रश्न नक्की पाठवा. श्री स्वामी समर्थ.